नवनिर्वाचित पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी नुकताच पदभार स्वीकारल्यानंतर त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. कालीमाता मंदिराचे पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज आणि शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी नानकराम नेभनानी यांच्यासह अनेक मान्यवरांनी शाल, पुष्पगुच्छ देऊन पोलीस आयुक्त यांचे स्वागत केले. तसेच पोलीस उपायुक्त सागर पाटील आणि पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांचे सुद्धा स्वागत करण्यात आले.
amravati शहराच्या पोलीस आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारणारे अरविंद चावरिया यांचे आज शहरात जंगी स्वागत करण्यात आले. पोलीस आयुक्तालय येथे या भव्य स्वागत समारंभाला पीठाधीश्वर शक्ती महाराज आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख पदाधिकारी नानकराम नेभनानी यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांना शाल, पुष्पगुच्छ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. शहराच्या सुरक्षिततेसाठी, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्यांच्याकडून मोठ्या अपेक्षा व्यक्त केल्या जात आहेत. यावेळी उपस्थित मान्यवरांनी चावरिया यांच्या नेतृत्वाखाली amravati शहराला नवे आयाम मिळतील असा विश्वास व्यक्त केला. यासोबतच पोलीस उपायुक्त सागर पाटील आणि गणेश शिंदे यांचेही शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या तिन्ही अधिकाऱ्यांनी शहराच्या सुरक्षेसाठी एकत्रितपणे काम करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त केला, ज्यामुळे उपस्थित नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी नानकराम नेभनानी यांनी यावेळी सांगितले की नव्या पोलीस आयुक्तांच्या नेतृत्वाखाली amravati शहरात कायदा आणि सुव्यवस्था अधिक मजबूत होईल. आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करू. तसेच शक्ती महाराज यांनी चावरिया यांना आशीर्वाद देत शहराच्या समृद्धीसाठी शुभेच्छा दिल्या. amravati शहरात सध्या वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर नव्या पोलीस आयुक्तांच्या नियुक्तीने नागरिकांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी यावेळी आपल्या मनोगतात सांगितले की amravati शहराच्या सुरक्षेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नागरिकांच्या सहकार्याने आम्ही शहराला अधिक सुरक्षित बनवू. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थितांमध्ये उत्साह निर्माण झाला. हा स्वागत समारंभ केवळ एक औपचारिकता नसून शहराच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एक नवीन सुरुवात आहे. आता सर्वांचे लक्ष आहे नव्या पोलीस आयुक्तांच्या कारभाराकडे, जे amravatiला एक सुरक्षित आणि समृद्ध शहर बनवण्यासाठी कटिबद्ध आहेत.
आज amravati शहरात नवीन आलेले CP Shri Chawariya साहेब यांचे स्वागतासाठी आम्ही आलो. शक्ती महाराजाच्या नेतृत्वाखाली मी शिंदे गटाच्या मुख्य समन्वयक maharashtraचा अतिशय चांगल्या प्रमाणे आम्ही त्यांचा स्वागत केला आणि अपेक्षा व्यक्त केला की शहरात शांतता राहावी आणि आनंदमय वातावरण amravati राहावा. अतिशय CP साहेबांनी चोख उत्तर दिले की सर्वप्रथम मी या शहरात शांतता ठेवणार. येणाऱ्या निवडणुकामध्ये आणि सणासुदीमध्ये पूर्ण शहरात शांतता राहील, कोणतीही अप्रिय घटना होईल असे त्यांनी आश्वासन दिले आणि आम्ही त्यांची भरपूर स्वागत केला सर्वांनी.
महाकाली के आशीर्वाद से हम लोग आज सीपी ऑफिस में आए हुए थे. सभी जन हमारे मेन यजमान और शिष्य हमारे नानक भाई नेभनानी, संगम भाई गुप्ता, सूरज गारू, प्रसन्ना जी जैन और सभी भगत लोग, अमर भाई, हम सब जने आए, महिला लोग भी आए और हम लोग यहाँ पे हमारे नवे सीपी सर चावरिया सर जो यहाँ पे आए हुए हैं सीपी बन के, उनसे सीपी सर चावरिया सर, इनको हम लोग श्री महाकाली माता शक्तिपीठ प्रतिष्ठान की ओर से, क्रांति दल की ओर से बहुत बहुत मैं हार्दिक शुभेच्छा देता हूँ. और सर, हमको भरोसा है सर यहाँ पे कड़क से कड़क हर चीज में कार्रवाई करने जा रहे हैं और अभी 2 दिन पहले से कार्रवाई शुरू हो गई.
अमरावतीचे नवे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांच्या स्वागताने शहरात एक नव्या उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. सिटी न्यूजच्या माध्यमातून आम्हीही या नव्या नेतृत्वाला शुभेच्छा देतो आणि शहराच्या प्रगतीसाठी त्यांना सहकार्य करण्याचे आवाहन करतो.